नमस्कार, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. कोबीची भाजी बहुधा कोणालाच आवडत नाही, पण त्यालाच ऑप्शन म्हणून आपण ही कोबीची वडी बनवू शकतो. तर आज आपण कोबीची अगदी क्रिस्पी आणि टेस्टी वडी बघणार आहोत. बनवायलाही सोपी आणि अगदी फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. तर इथे आपण एक अख्खा कोबी किसून घेतलेला आहे. या कोबीमधून आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे पिळून आपण कोबीतलं पाणी काढून टाकणार आहोत. इथे आपण चिंच आणि गूळ अर्धा तास भिजत ठेवणार आहोत आणि त्याचे मिश्रण बनवणार आहोत. वडीची वाटणाची तयारी करून घेऊ. वडीच्या वाटणासाठी आले, लसूण आणि हिरवी मिरची आपण बारीक वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम किसलेल्या कोबीमध्ये आपण 1 कप बेसन घातलेलं आहे. त्यामध्येच आपण हे चिंच आणि गुळाचे मिश्रण टाकणार आहोत आणि मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं ते घालणार आहोत. त्यानंतर लाल तिखट, हळद आणि चवीपुरते मीठही घालणार आहोत. इथे आपण 0.75 कप तांदळाचे पीठ घालणार आहोत, जेणेकरून आपली वडी क्रिस्पी होईल. आणि हे सगळे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. चाळणीला आपण इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही वडी लावणार आहोत. इथे आपण कुकरमध्ये पाणी उकळत ठेवले होते. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ह्या वड्या लावणार आहोत.
इथे आपल्याला 20 ते 25 मिनटं वडी चांगली वाफवून घ्यायची आहे. तुम्ही पण बघू शकता इथे आपली वडी चांगली शिजलेली आहे. ही वडी आपल्याला किमान 1 ते 2 तास थंड होऊन द्यायची आहे. ही वडी आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवली होती, थंड झालेली आहे. आता तिचे आपण छोटे छोटे पीसेस करून घेणार आहोत. वडी तळताना गॅसचं फ्लेम नेहमी मीडियम असावं आणि तेलसुद्धा मीडियम गरम झालेलंच असावं. अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.